मला
ए,
तोडलं खुशी ना खुशीने तोडलं.
ए चला आता वांगी तोडा वांगी.
वांगी तोडा वांगी.
हो हो वांगी तोडायला आपली.
आणि बाजारात नाही काही माझ्या.
हो
हा
बघा घेऊ.
हो
वाव.
वा वा आणली का?
बघ बघ.
ए गप ग, तुझं काय का मध्ये?
हो हो
हे चोर घुसला, चोर घुसला, वांग्याच्या रोपामध्ये चोर घुसला.
हो खूप योगिता वांगी तोडायला योग लावलेली तो.
वा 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 वा.
बुडक्यातनं घ्यायची उपटून.
योगिता वांगी तोडायला तुझी लावलेली हो.
थांब के पोर येत उपटून होतो.
लावताना आला का म्हणा तुम्ही? हा बघ की कसली तोडायली वांगी हावरी.
बघा घेऊ.
माझी लावताना आला का माझी?
म्हणजे त्याच्यात खत
हा
ए थांब, तोडून नको.
टाकलं आम्ही, त्याला पाणी दिलं आम्ही, आणि एवढ्या लांब नाकलं जर घ्यायला आलं वय वांगे
थांब ग, तरी तोडून व्हिडिओ काढते.
वा गा वा. म्हणजे आ, माझं असून मला
पाहुण्यांना वांगी लावले ते खायला.
माहिती आहे ती वांगी फार
ह्याची चोरी झाली काय? वा गा.
पाहुण्यांना लावले ते वांगी.
मोठी केली ती.
पाहुण्यांना.
हा,
आणि आपण कुठं जायचं?
तुम्ही कुठे जावा तिकडे, आम्हाला काय करायचं?
आपण बी काय पोराच्या पुढेला
तुम्ही कुठे का जावा ना, आम्हाला काय घेणं देणं नाही का?
जावं ना.
ए जावायला गावलं, जावायला गावलं.
काय लावलं तुम्हाला?
वांग गावलं, वांग वांग वांग.
लय बारकं तोडायला लागला.
ए असलंच लय भारी लागतं.
ओ बारकी तोडू नका हो.
ए तिथं मोठं आहे, तिथं तिथं मोठं आहे.
मापात आहे ते. मला कळत
भाऊ भाऊ तुमच्या बाजूच्या ह्याच्यात तेव्हा तिथं आहे, तेव्हा तिथं
कुठे कुठे कुठे? हो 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 एवढी झाली. हो हो.
तेव्हा तेव्हा
ए लय बारकी तोडू नका की हो.
ए बारकी
भाऊ अजून एक आहे तिथं.
आहे का?
एवढं मोठं वांग तोडलं दिस सापडलं नाही, बारकं तोडलं
तनी ना.
भाऊ अजून एक आहे तिथं मोठं लय.
या.
कसलं वांगा काटा काटा सगळ्याला आहे का?
हा तोडतो नाही ते.
तुम्ही तोडा की.
तोडते की आता मध्ये मध्येच हात
तरी बघ तुझं वांग कसलं आहे,
बाद झालं, बाद झालं.
घालते या.
बघू तरी
बस आहे बस.
ए बाची हो,
कसलं काटा काटा आले जोग्याला.
लय काटाय चला.
आली चांगली वांगे खायला आली आपल्याला.
हा
चिव चिवच मिळाली.
चांगले काटेरी रोप आहेत, चांगली झाड आहेत काटेरी मस्त.
ही कसलं आहे बघ.
दाखव आता.
आता हे
लावलेलं हा.
स्टाईल कडक तू.
ताजे ताजे बिगर औषधाची झाड आहे ती.
ए बघा बघा वांगी वांगी बघा बघा.
औषध पाणी नाही, काय नाही, खात फक्त टाकलाय.
लगा लगा अर्धा किलो वांगी काढली या.
अर्धा किलो कशी
तिकड
भेंडी खात.
एक झाली?
तिकड
अर्धा किलो वांगी मस्त.
ते लय बारकं आहे.
नाही, त्याला काय होत नाही, अहो लय भारी लागतं.
आता आई करते मस्त खार वांग आता.
अरे वांग
एक नंबर एक नंबर. आता असा एकदा असा असा हलवून दाखव, गवारी
चला.
बघू दाखव मला, मी सांगतो.
हलवलेली.
ए
एकदा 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 हा
<laughs> एकदा
हातात
एकदा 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 हा हा
एकदा हा हा येत येतंय तुला. <laughs> येत येतंय हा.
भैड्या काहीतरीच करतो बघ
असं हलव की जरा खगाळ जरा थोडं हाताना हाताना का
सब्बास पाडलं.
ए काट बसते राहतात खंगाड्या.
नाही बाबा
हाताना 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 खंगाळा
हातात घे.
काय काट बसत भड्या नको बाबा तसलं.
या का हाताने हलव का असं दाखव का आम्हाला उचलून असं खाल्लं एका दोन काढ वांगे.
हो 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 दिसलं का?
हं. कसं
हे का असं? हे का तो बसला.
घुसू की जरा हातात वा काट काट होय.
जा तिकडं.
योगिता नाराज झाली बघ.
चला चल.
ए नाही बाबा
ए चला वांग्याचं आपण मस्त खरं वांग करू आता.
योगी नाराज झाली, रडायला लागली वांगे खायला.
चला चला खरं वांग करायचं.
खरं वांग
चला.
चले बाय.
ए खरं नाही कसलं नाही
काय
तुम्ही मला वाटते ही बदलली काय आळू?
काय नाही नाही
आळू बदलली ना?
नाही बदलला, बदलायला कुठून आणतो आम्ही?
तिथं होती कोपऱ्यातली, तिथं लावली या.
ती भेट पण त्याची पानं इगळी झाली ती आता.
ए, नाही तुम्ही दिलेलंच आहे.
तर ती घ्यायचं का वांग?
तुम्ही तिकडे
नको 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 बारकायला.
नको आता बस.
मीच बारका ते आळू घ्या की तुम्हाला न्यायला.
ए चला बस चला चला चला. आमच्या आई लागले आता बघा खार वांग करायला मस्त
बिगर औषधाचं वांग.
बिगर औषधाचं वांग. आता जिऱ्याची फोडणी टाकली, हे मसाला कुटून घेतलाय बघा सगळा. खडा मसाला टाकलाय, खोबरं, कोथिंबीर, लसूण, अद्रक ची पेस्ट तयार केली आहे का?
मोबाईल जायचा वेगळून, मोबाईल जायचं म्हणलं वेगळून.
आ तू तर लय आगाव आहे ग, शिंद्याचीच आहे का तू?
हा, मी शिंदेचीच आहे.
होय होय जा मग तिकडं ट्रॅक्टर चालव जा शिंद्याची.
चला अगोदर मसाला भाजून घेऊ चांगला मस्त. त्यात आपल्याला का नाही सुहानाचा मसाला टाकायचा आहे.
थोडासा टाकायचा, थोडासा मसाला टाकायचा.
खारं वांग करायचं, खारं वांग मस्त.
हा, थोडी हळद
मला खायला.
ती सुहानाचा थोडा टाक आणखीन टाकला.
टाकलंय. हा.
आता ह्याला पाच मिनिटं चांगलं भाजून घेऊ, तळून घेऊ, आहे का नाही?
हम्म.
ए पोरे उतर खाली तू.
तुला नाही वांग देणार मी, आम्ही दोघीच खाणार आहोत.
ए
ही तुला
आयो, तू सगळी रेसिपी केलेली पहिला माझीच टेस्ट करून बघत असती.
नाही नाही, ती मी नसल्यावर असते. अगोदर मी आहे, आता परत तू आहे.
होय.
नाही, पहिल्यांदा मी परत बघा तुम्ही ढकलेला असतो, परत मी खाऊन टाकणार आहे.
नाही नाही मी आहे. तस बघ तू, बघ तू, तू मला भांडू नको, कळलं का? कसं आहे आत्या भाचीची भांडण.
बरं जाऊ द्या, जाऊ द्या, मी चला.
हा हुशार आहे ग लेकरू, हुशार आहे, हुशार आहे. काय म्हणली शिवानी?
अहो म्हणलं आता लय दिवसानं आल्या त्या आपल्यातलं वांग खाल्लं नाही आत्यानं.
असं झालं वय. आणि आपल्यात वांग पहिल्यांदाच आलंय की ग.
हा, पहिल्यांदाच आलंय वांग.
हा, आपल्यात वांग पहिल्यांदाच आलं.
हा
तरी पण आम्ही आधी कायच वांग खात नव्हतो, नुसतं भाजी भाकर खात होतो.
होय.
मेथीची भाजी, मटकीची भाजी असंच खात होतो.
मेथी मेथी खाऊन झाली, आता वांगी खाऊन जाईल.
भेंडी खाल्ली
हा, भेंडी खाल्ली, फक्त आता आळूची पानं.
आणि वांगे.
हा, वांग.
वांग लागले.
हा
आता वांग झाल्यावर भेंडीची भाजी,
बर बर, Okay okay.
परत मिरच्या आल्या का मिरच्या तळून खायच्या.
मिरच्या पापडा केल्यावर मिरच्या तळायच्या आणि
हा
भजी करायचं.
शेंगदाणं भाजायचं थोडं आणि भाज्या करायचं, कचा कचा खायचं, लय भारी लागतं.
हा,
हा तिकडं तिकडं जाऊन रानात जाऊन खायचं.
रानात जाऊन खायचं.
हा आता वांगे टाकूया. मसाला चांगला भाजून झालाय. वा वा वा. भाकरी संग निस्ती पण वांगी खातात माहिती का, कवळी कवळी लय भारी लागते ती वांगी खायला हे.
खाते खाते ते. मग काय तर त्याला औषध नाही ना, एक वांग किडकं नाही, सगळी वांगी चांगली आहे ती.
हा चांगले निघले ते, खरंच चांगले निघले ते वांगी माहिती का.
एक सुद्धा आपल्यातलं वांग किडकं नाही, नाहीतर गावात आणलेली सगळी वांग किडकच असते ती.
आता याला झाकून घेते आता.
हा हा थोडं झाकून ठेवून मग पाणी वत थोडं. नको नाही तर पाणीच वर डायरेक्ट, नाही तर ते केळसातले होते तसे.
पाणी
पाणी होतो का?
हा पाणी वत आता.
आई पाणी वतलं, आता ह्याची पण आमटी होते.
हा पाणी घे ग चिवताय, पाणी घे. बघा कसलं भारी दिसायला आहे का, मस्त मस्त
फुलं आहे ती, फुलं आहे ती, लेकलं लेकलं फुलं आहे.
झालं बघा. आता ह्याच्यात मीठ मीठ वगैरे टाकलंय. आता ह्याला छान असं उकळून शिजू देऊया आणि मग झाल्यानंतर ना दाखवते तुम्हाला.
टाका.
झालं बघा एकदाच मस्त खारं वांग आहे का, एक नंबर. आता ह्याची टेस्ट करून बघते मी. चला घेऊया आता खायला.
हळू हळू.
चला झालं एकदाच.
कुठे आता चला सारखं चला चला.
आता कुठं जायचं या? अहो चला म्हणजे चला
अगं जीव बिव दे जरा थोडं.
चला चला.
म्हणजे मस्त बघा आहे का, बघा चुरून चुरून चाललं इकडं
काढ पडते सर.
इकडे ये तुला देतो.
वांग, खारं वांग एकदम भारी.
चांगलं झालंय वांग,
वांग चुरलंय का चपाती? ताट दे ताट.
वांग चुरलंय चपाती चुरल्या.
चांगलं वांग.
मग वांग्यात चपाती चुरले नाही नाही म्हणली.
चांगलं झालंय.
हो का, हो का, हो का, हो का, घे म्हणून. आहे का, आहे का इकडं? अय बघ की आता काय वांग आवडत नाही की तुम्हाला?
नाही नाही म्हणजे पहिले सांगते ते.
आवडते.
का सासूच्या हातचं खायचं होतं?
दुसरी भाजी कुठल्या मग खाजाव.
लई घाण आहे.
आज झालंय काय?
बेंजी होती तुमच्याकडची.
जाऊ जाऊ, चला आम्ही आता खाऊन घेतो.
हम्म.
खाऊन झाल्यानंतर ना टाटा बाय बाय. आम्ही जातो आता अकलूजला. चला मग, Bye bye.
काढ.